शुक्रवार दिनांक 30 जुलै हा दिवस दिवसभर सिन्नरची लेक पूजा लोंढे हिच्या हारथाक व तिच्या मोबाईल रेकॉर्डिंग आवाजातील किंचाळ्याने सिन्नरकरांचे मन सुन्न करणारा दिवस ठरला. अनेकांनी तिला न्याय मिळावा यासाठी सिन्नर तहसील व सिन्नर पोलीस ठाण्यास निवेदन दिले. तर सिन्नर तालुका मनसे व भाजपाच्या वतीने कोपरगाव पोलीस स्टेशनला निवेदन देऊन सदर घटनेतील नराधमांना त्वरित अटक करण्याची मागणी केली. सिन्नरची लेक पूजा हिच्यासोबत तिच्या सासरकडच्यांनी केलेल्या अमानुष कृत्याचे सिन्नर तालुक्यात निषेध व्यक्त करण्यात येत आहे व संबंधित आरोपींना कठोर अशी शिक्षा व्हावी या मागणीने जोर धरला असून राजकीय, सामाजिक, मित्रमैत्रिणी, सामाजिक संघटना, नातेवाईक आदींकडून तिच्या सासरकडच्या मंडळींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली. त्यात सिन्नर तालुका मनसेच्या महिला तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा यांच्या नेतृत्वाखाली शहराध्यक्ष निखिल लहामगे, महिला शहराध्यक्षा प्रियांका द्विवेदी, माया घोडेराव यांनी कोपरगाव पोलीस ठाण्यास निवेदन देऊन आरोपींना त्वरित अटक करण्याची मागणी केली. तसेच सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने देखील कोपरगाव पोलीस ठाण्यास निवेदन देऊन कठोर शिक्षा करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा देण्यात आला. यावेळी तेथील पोलीस निरीक्षक यांनी पूजा हिचा पती निखिल मेहत्रे यास अटक करण्यात आली असल्याची माहिती दिली. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
दिनांक 26 तारखेला पूजा लोंढे या महिलेला, जी नवविवाहित होती, तिचा जाळून मृत्यू केलेला आहे. त्या संदर्भात पोलीस स्टेशनला आम्ही 304 ब प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. नमूद गुन्ह्यातील मुख्य आरोपी जो आहे त्या मैताचा नवरा, त्याला अटक केलेला आहे. तो पोलीस कस्टडीमध्ये आहे दिनांक 5पर्यंत. इतर सर्व आरोपींना अटक करून आणि गुन्ह्यासंदर्भातले सर्व जास्तीत जास्त पुरावे जमा करून आम्ही निश्चित पीडित महिलेला व तिच्या नातेवाईकांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहोत.